आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemhankal.
इन्शुरन्सचे पैसे मिळविण्यासाठी स्वतःच्या बापाचा मुलाने व पत्नीने खून केल्याचे उघड. kavathemhankal पोलिसांनी खुनाचे प्रकरण उघडकीस आणले. स्वतःच्या बापाचा पैशासाठी निर्घृणपणे खून केल्याचे उघड. मुलाने व आईने कट रचून स्वतःच्या नवऱ्याला संपविले. kavathemhankal पोलिसांनी मोठ्या कौशल्याने प्रकरण उघडकीस आणले. शिरढोण तालुका kavathemhankal गावच्या हद्दीत मिरज ते पंढरपूर रस्त्यावर 10 फेब्रुवारी रोजी शिरढोण येथील बाबुराव दत्तात्रय पाटील यांचा अपघातात मृत्यू झाला असल्याचे भासविले होते. बाबुराव पाटील यांचा अपघात नसून त्यांचा खून त्यांच्याच पत्नी व मुलाने त्याच्या मित्रासमवेत घर बांधण्यासाठी काढलेले कर्ज खाजगी माणसाकडून घेतलेले उसनवारचे पैसे मागण्यासाठी घरी येत असल्याच्या कारणावरून बाबुराव पाटील यांच्या नावे असलेल्या इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी पत्नी व मुलाने स्वतःच्या बापाचा निर्घृणपणे खून केल्याचे प्रकरण kavathemhankal पोलिसांनी उघडकीस आणले आहे. या प्रकरणी kavathemhankal पोलिसांनी तेजस बाबुराव पाटील व त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान, दोघे राहणार शिरढोण तालुका kavathemhankal यांना अटक केली आहे. बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता पाटील यांची अद्याप चौकशी सुरू आहे. बाबुराव पाटील यांचा मृतदेह 10 फेब्रुवारी रोजी kavathemhankal पोलिसांना मिरज ते पंढरपूर मार्गावर असलेल्या दुभाजकामध्ये आढळून आला होता. बाबुराव पाटील यांचा अपघाताने मृत्यू झाला आहे असे भासविण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र kavathemhankal police ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने हा अपघात नसून खून असल्याचे उघडकीस आणले आहे. kavathemhankal police ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना बाबुराव पाटील यांचा मृत्यू अपघाताने नसून तर त्यांचा खून झाले असल्याची माहिती मिळाली होती. त्या दृष्टिकोनातून पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्या पथकाला खुनाचे प्रकरण उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील व त्यांच्या पथकाने सर्व दृष्टिकोनातून प्रयत्न करून तांत्रिकदृष्ट्या माहिती प्राप्त करून मयत बाबुराव पाटील यांचा मुलगा तेजस बाबुराव पाटील, बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता बाबुराव पाटील यांना प्रथम ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विश्वासाने कसून चौकशी केली असता मयत बाबुराव पाटील यांनी घर बांधण्याकरिता काढलेले कर्ज तसेच खाजगी माणसांकडून घेतलेले उसनवारचे पैसे मागण्यासाठी माणसे घरी येत असल्याच्या रागातून, त्या कारणातून तसेच बाबुराव पाटील यांच्या नावावर असलेल्या इन्शुरन्सचे पैसे आपणाला मिळावेत या दृष्टिकोनातून जीवे मारण्याच्या उद्देशाने नियोजनबद्ध फौजदारी पात्र कट रचून बाबुराव दत्तात्रय पाटील यांचे डोके नरसिंहगाव गावच्या जवळील मिरज ते पंढरपूर जाणाऱ्या हायवेवर ब्रिजच्या पुढे थोड्या अंतरावर असलेल्या आर्या हॉटेलच्या जवळील रस्त्याच्या डिव्हायडरवरती आपटून स्वतःच्या बापाचा व नवऱ्याचा निर्घृणपणे खून केला. मयत बाबुराव पाटील यांचा खून इन्शुरन्सचे पैसे मिळावेत या उद्देशाने स्वतःच्याच मुलाने व त्यांच्या पत्नीने कट रचून केल्याने कवठेमहांकाळ तालुक्यात मोठी खळबळ माजली आहे. पैशासाठी बापाचा खून मित्राच्या मदतीने केल्याने माणुसकीच्या नात्याला काळीमा फासला गेला आहे. कवठेमहांकाळ पोलिसांनी नियोजनबद्ध केलेले खून प्रकरण उघडकीस आणले असून कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकाने आपले कौशल्य वापरून खून प्रकरण उघडकीस आणले आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद शिवशरण, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस उपनिरीक्षक भापकर, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, डीबी पथकाची निवृत्ती कारंडे, अभिजित कासार, नागेश मासाळ, श्रीमंत करे यांच्यासह पथकाने या कारवाईत सहभाग घेतला. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद शिवशरण हे करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.